आणि सफरचंद आणि केळी.
कोणत्या रंगाचे आणले? अच्छा, सफरचंद किती आणले?
दोन.
हा, दोनच?
दोन.
तू तर चार करते असं.
चार.
दोन आणले का चार आणले?
मी आंबा आणला. आमच्या पप्पाने दोन आणले.
दोन आणले. किती आणले?
दोन.
तू किती खाल्लेस? एक खाल्ले? एक एक उरलंय का? मग एवढेच आणले होते.
आई आमचं केलं ओ आमचं
मग हम्म.
केले.
सफरचंद आहे का?
हा.
किती आहे?
माझं
हम्म. हा, सांग. एक एकाने सांगायचं असतं सार्थक. वेदांत, मांडी घाल बरं. थांबा थांबा. नाही नाही, मी बघते हा तिच्याकडं.
टीचर, आम्ही मामाच्या गावातून आणलं होतं ना, तेव्हा ना आम्ही ना खाल्ले नाही, त्याचा रस.
अच्छा, रस बनवला होता. अच्छा, कसा बनवला होता रे वेदांत? मांडी घाल बरं इकडं सरक थोडा.
छान बनला होता.
छान बनला होता. हो, पण कसा बनवला होता? कोणी बनवला होता? हा, कोणी बनवला?
मम्मीनी.
तो काय बोलतोय ऐका ना, किती छान सांगतोय.
मम्मीनी.
हा, हो.
मम्मीनी.
आणि कसं बनवला होता तू बघितला का? सांग बरं, कसा बनवला होता सगळ्यांना सांग. बघा, त्यांच्या मम्मीने काय बनवलं होतं सांग बरं.
मिस्कर घेतला आणि त्याचे टाकले आणि मग रस बांधला.
अच्छा, साल साल घेतले होते का काढून, का तसंच टाकले होते? बिया
साल काढून घेतल्या.
आणि बिया रे?
काढून घेतल्या.
हो, मग कसा लागला बरं चवीला?
छान.
गोड होता का आंबट?
गोड.
वा, मग बघा असं बनवतात हा सफरचंदाचा रस.
मॅडम
थांब, एकेकाने. हा, काय खाल्लं होतं? फळं खाल्लं होतं. कोणतं? सफरचंद. अच्छा. हा, सार्थक, सार्थक सांग. सार्थकला केव्हाच सांगायचं.
आमच्या घरी सफरचंदाचा बाग आहे.
हो, कुठं लावला रे?
तिकडे वर वरच्या वावरात.
वर कुठं? वरच्या वावरात लावलाय. केवढे झालेत?
आम्ही बी मला तुम्ही
थांबा, ऐका, केवढे झालेत झाडं? हा,
टीचर, आम्ही
सफरचंद नाही आहेत अजून? बर, आम्ही येऊ बघायला. बर, आम्ही येऊ बघायला सफरचंदाचं बाग. हा हा, सांग ना.
आणि आता मी आमच्या बाजूच सफरचंद.
कोणी आणले?
टीचर,
मांडी घाल बरं. हां, आता सांग.
पप्पा.
पाणी आणलेस? कुठून आणले? हं? कुठून? शिन्नरवरून आणले. किती आणलेत रे? केवढे भरून? पिशवी भरून आणले. हा, तू किती खाल्ले मग? हा, म्हणजे किती पण?